सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव सौ संगीताताई यांचा आहे. या नगरमधील रहिवासी आहे. यांनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. स्वामींची लीला अगाध आहे. या अनुभवातून आपल्याला कळणार आहे की जर आपण दुसऱ्यांसाठी काही करण्याचा प्रयत्न केला तर स्वामी ती इच्छा लगेच पूर्ण करतात. कारण आपण आपल्या स्वार्थासाठी नाही तर दुसऱ्यांसाठी काहीतरी करतो हे बघून स्वामींना खूप आनंद होत असतो. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि जर कुणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल तर या नंबरवरती आपण आपला अनुभव शेअर करू शकतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज अनुभव लिहिताना खरंच खूप हृदय भरून येतं. स्वामींची किती कृपा झाली हे आठवतं. आजचा अनुभव माझा आहे. काय झालं होतं ना की माझ्या घरात सर्व काही व्यवस्थित होतं, पण स्वामी सेवेविषयी मला काही एक माहीत नव्हतं. काय झालं, एके दिवशी मी सहज मोबाईल बघत होती. त्यावेळेस पूजाताईंचा म्हणजे पूजा लाईफस्टाईलमधील पूजाताईंचा मी एक सुंदर असा व्हिडिओ बघितला. त्यामध्ये त्यांनी अकरा गुरुवारविषयी खूप छान अशी माहिती दिली होती. ही माहिती बघून काय झालं ठाऊक नाही, पण मनामध्ये वाटलं की आपणही ही सेवा करूया. तसे बसूस तर घरामध्ये वेळ वाया घालूस तर आपणही हे काहीतरी करूया. कारण मला ही सेवा माझ्या भावासाठी करायची होती, माझ्यासाठी नाही. कारण माझ्या भावाचा संसार हा उद्ध्वस्त झाला होता. माझे भाऊ आणि वहिनी यांच्यामध्ये खूप सारे भांडण झाले होते. खूप भांडण झाल्यामुळे माझी वहिनी घर सोडून तिच्या माहेरी गेली होती. तिला परत आणण्याचा माझा खूप अट्टहास होता. मी खूप प्रयत्नही केले, पण मला त्यात कधीही यश आलं नाही. मला त्यांचा संसार सुखी बघायचा होता, त्यासाठी माझी कायम धडपड चालू असायची. आता हे गुरुवार करायचे होते तर त्यासाठीच करायचे होते, कारण माझ्या भावाला छोटे दोन लहान पिल्लं आहेत. त्यांच्यासाठी एक आई आणि वडील एकत्र येणं खूप गरजेचं होतं असं मला वाटतं.
त्यामुळे मी काय केलं तर पूजाताईंनी सांगितल्याप्रमाणे आदल्या दिवशीच मी केंद्रात गेली, कारण मला नंतर वेळ मिळणार नव्हता. मी माझ्या मुलाला घेऊन केंद्रात गेली आणि तिथे महाराजांना श्रीफळ अर्पण केलं. स्वामींना विनंती केली की स्वामी, मी उद्यापासनं तुमचे अकरा गुरुवार हे व्रत चालू करत आहे. मी ते माझ्या भावासाठी करत आहे. मी स्वामींना सर्व काही सांगितलं. त्यानंतर तुम्हीच हे गुरुवार माझ्याकडनं करून घ्या, माझ्याकडनं खूप सेवा करून घ्या अशी मी विनंती केली आणि घरी आले. दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळी लवकर उठून सर्व सेवा मी केल्या. माझा पहिला गुरुवार खूप छान झाला. घरामध्ये खूप प्रसन्न वाटत होतं, खूप छान वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर काय झालं की दुसऱ्या गुरुवारी मी सकाळी लवकर उठली, महाराजांची पूजा मांडली. त्यानंतर मी लगेच सर्व झोपलेले होते, त्यामुळे स्वामीचरित्राचे एक ते एकवीस अध्याय वाचून घेतले. तारक मंत्र, महाराजांच्या अकरा माळी जप, सर्व काही माझी सेवा सकाळी झाली. खूप प्रसन्न होतं. त्याच वेळेस मी जेव्हा महाराजांची आरती केली, प्रसादासाठी मी शिरा बनवला होता. आरती वगैरे झाली आणि लगेच काय झालं की माझ्या वहिनीचा मला कॉल आला. वहिनीचा कॉल म्हटल्यानंतर मला थोडंसं आश्चर्यच वाटलं, पण मी कॉल रिसीव केला आणि वहिनी तिकडनं बोलू लागल्या, ताई माझ्याकडनं चूक झाली, मला माफ करा. मी माझा संसार मोडून इकडे आली, मला खूप पश्चाताप होत आहे, कारण मला आता पुन्हा माझा संसार हा सुखरूप करायचा आहे. मी आज काही एक करणार नाही, अजिबात भांडणं करणार नाही. तिनं मला सर्व काही सांगितलं आणि तुम्ही मला घेण्यासाठी यावं अशी विनंती ती करू लागली. त्यावेळेस मी माझ्या भावाला लगेच कॉल केला, पण तो तिकडे जाण्यासाठी तयार नव्हता. तो मला म्हणे, तुला जायचं तर जा, मी येणार नाही. मी त्याला खूप समजावून सांगितलं. त्यानंतर तो तयार झाला. आम्ही तिला घेण्यासाठी तिच्या माहेरी गेलो आणि तिथे एक मोठी अशी बैठक झाली. तिथे सर्व चर्चा केल्यानंतर कळलं की चुकी ही दोघांची पण होती, कारण माझा भाऊ घरामध्ये अजिबात लक्ष देत नव्हता, काही एक करत नव्हता आणि कामावरून आल्यावर तिच्यावरती चिडचिड करायचा. त्यामुळे त्यांच्यात खूप भांडणं हो-, होत होती. आणि आता दोघांनाही खूप छान समजून सर्वांनी सांगितलं आणि आम्ही तिला घेऊन तिच्या आमच्या घरी आलो.
घरी आल्यानंतर मी तिला महाराजांची सेवाही सांगितली, तू ही असे सेवा कर. मी तिला स्वामीचरित्र, स्वामींचा फोटो, माळ वगैरे सर्व काही घेऊन दिलं आणि त्यांचा देवघर देवाराही व्यवस्थित केला. त्यांच्याबरोबर मीही माझं घरातील जे काही चुकीचं होतं ते व्यवस्थित करून घेतलं आणि स्वामींच्या कृपेने माझ्या तिसऱ्या गुरुवारी माझा मुलगा जो अभ्यासात प्रगती करत नव्हता, तो खूप हुशार होता, पण काही कारणास्तव तो दुसऱ्या नादाला लागला होता. स्वामींनी त्याचं ते सर्व काही बंद केलं आणि मला त्या संकटातूनही बाहेर काढलं आणि माझा मुलगा तो व्यवस्थित आता अभ्यास करू लागला आहे. ही फक्त आणि फक्त स्वामी महाराजांची कृपा आहे. आता माझ्या भावाचा संसार हा खूप सुखी आणि समाधानी चालला आहे. महाराजांची सेवा दोघेही करतात, खूप छान त्यांच्या घरीही चालू आहे. महाराजांमुळेच त्यांचा संसार हा आज थाटला आहे. जर महाराजांनी हे केलं नसतं तर हे झालं नसतं. आता मी महाराजांना वचन दिलं आहे की जोपर्यंत या हृदयामध्ये आत्मा आहे, माझ्या जीवात जीव आहे, श्वास आहे, तोपर्यंत मी तुमचे चरण सोडणार नाही, तुमची सेवा सोडणार नाही, मी तुमची अखंडित सेवा करणार आहे. मला कुठेही जाऊ द्या, काही होऊ द्या, फक्त तुमच्या चरणापासून लांब जाऊ देऊ नका, एवढीच विनंती आता स्वामींना मी रोज करते. कारण मला स्वामी कोण आहे, स्वामींचं सामर्थ्य सर्व काही कळाले आहे. आता जे काही करायचं ते फक्त स्वामींसाठी. जे कोणी दुःखित पीडित भेटतील त्यांना हा स्वामींचा मार्ग सांगायचा, एवढीच सेवा मी आता करणार आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर या ताईंना महाराजांनी अनुभव दिला आहे. चला तर मग तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.